कवितेचं नाव आहे पाणी. निखळ असतो लहानपणी, निखळ असतो लहानपणी, माती नाही असतो पाणी. द्यावा तो घेतो रंग, द्यावा तो घेतो रंग, व्यक्ती तशी जसा संग. सांडलो जर चुकून तर, सांडलो जर चुकून तर सांडलो जणू जन्मभर. आधी असतोच निर्मळ जळ, जोवर होत नाही भेसळ. विरघळत पाण्यात सहज सारं, विरघळत पाण्यात सहज सारं, गोड असो असो खारं. एकदा भेसळ झाली, एकदा भेसळ झाली मात्र अस्वच्छ होईल अख्खं पात्र. मग शुद्धी अवघड होईल, मग शुद्धी अवघड होईल, पाणी धुवून घेता येईल. कितीतरी पडतील कष्ट, तरी पाणी राहील उष्ट. त्यापेक्षा नकोच भेसळ, त्यापेक्षा नकोच भेसळ. कंबूया सारे असं बळ, नको चोचले रंगताना पंगत, चोचल्यांसवे निवडावी संगत. कारण कारण जीवन आहे पाणी, कारण जीवन आहे पाणी. पाणी जसे तशी कहाणी, तशी कहाणी. धन्यवाद.